अगं स्वरा, झालं की नाही अजून? हॉलमधून आर्यनचा आवाज आला. तो डायनिंग टेबलवर बसला होता आणि त्याला नाश्ता करायचा होता. त्याचा आवाज ऐकून स्वरा म्हणाली, पाच मिनिटे थांबा हो, लगेच आले घेऊन. ती लवकर लवकर हात चालवू लागली. तिने त्याच्या आवडीची रस्सा भाजी आणि भेंडीची भाजी बनवली होती. स्वराने गॅस बंद केला. ताट वाढलं आणि आर्यनसमोर ठेवताना हलकंसं हसली. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण तरीही ती नेहमीप्रमाणे व्यवस्थित होती. केस बांधलेले, ओठांवर हलकीशी लिपस्टिक आणि डोळ्यात एक चमक. आर्यनने पहिला घास खाल्ला. त्याला चव खूपच आवडली. वाह, आज तर खूपच छान झाली आहे भाजी. काही म्हण, पण तुझ्या हाताला तर वेगळीच चव आहे. स्वरा म्हणाली. तुमच्या आवडीची खास रस्सा भाजी आणि भेंडीची भाजी बनवली. अरे वा, धन्यवाद. तो पुन्हा खाण्यात रमला. स्वरा त्याच्याकडे पाहून हलकेच हसली. तिच्या मनात आजीचं वाक्य पुन्हा घुमलं, नवऱ्याच्या हृदयाचा रस्ता पोटातून जातो. ती विचारात पडली. खरंच का असतं असं? मग बायकोच्या हृदयाचा रस्ता कुठून जातो? स्वरा कॉलेजमध्ये असताना खूप चैतन्यमय मुलगी होती. नाच, चित्रकला, कविता सगळ्यात तिचा हातखंडा होता. पण लग्नानंतर आयुष्य एका वेगळ्या वळणावर गेलं. दोन वर्षांपूर्वी स्वराचं लग्न आर्यनसोबत झालं होतं. ती, तिचा नवरा आणि सासू सासरे एवढंच तिचं छोटं जग होतं. सुरुवातीला सगळंच छान होतं. आर्यन प्रेमळ होता, नेहमी कामात गुंतलेला, पण काळजी घेणारा. त्याचा वेळ घरापेक्षा जास्त ऑफिसमध्येच जास्त जात होता. स्वरा मात्र घराच्या चार भिंतींमध्ये अडकून गेली. सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त घरकाम, सासूची काळजी घेणं, नवऱ्याचं जेवण आणि न संपणाऱ्या जबाबदाऱ्या. तिच्या मनात कधीकधी एकच प्रश्न उठायचा, मी इथे फक्त कामासाठी आहे का? इथे तर कुणी माझ्यासाठी वेळ देत नाही की मला मानही देत नाही. ती बैचेन होत असे. दिवस पूर्ण कामातच निघून जाई. संध्याकाळी जेव्हा आर्यन ऑफिसमधून येई, तेव्हा तो पूर्ण थकलेला असे. स्वरा, इतका वेळ लावतेस का स्वयंपाकाला? पूर्ण दिवस काय करतेस गं? बाकीच्या बायका बघ, नवरा घरी येईपर्यंत सगळी कामं आटोपून घेतात. स्वरा शांत राहिली. तिच्या डोळ्यात क्षणभर पाणी आलं, पण ती काही बोलली नाही. ती स्वयंपाकघरात गेली आणि पुन्हा आपलं काम करत राहिली. त्या रात्री ती गप्पच राहिली. आर्यन जेवण आटोपून टीव्ही बघू लागला आणि ती थोडं अंतरावर बसून विचार करत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वरा कपडे वाळत टाकत होती, तेवढ्यात शेजारीण प्रिया धावत आली. स्वराताई, लवकर या. संध्याताईची तब्येत खूप बिघडली आहे. सगळ्या बायका धावत गेल्या. संध्याताई ही कॉलनीतील शांत स्त्री होती, जी नेहमी सगळ्यांना मदत देखील करायची. पण आज मात्र ती जमिनीवर बेशुद्ध पडली होती. तिची अवस्था बघून सगळ्यांनी तिला पटकन हॉस्पिटलमध्ये नेलं. तिची तपासणी झाली. डॉक्टर म्हणाले, अशक्तपणामुळे बीपी लो झाला आहे. त्यांना मानसिक ताणही दिसत आहे.
सोबत आलेल्या सगळ्या बायका आश्चर्यचकित झाल्या. इतकी हसतमुख असणारी, सगळ्यांना मदत करणारी, हिला एवढा अशक्तपणा कसा आला? डॉक्टरांनी तिला सलाईन लावलं आणि तिच्यावर ट्रीटमेंट चालू केली. आता तिचा बीपी थोडा नॉर्मल झाला. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना खूप अशक्तपणा आहे. काही दिवस त्यांच्या आवडीनिवडीला प्राधान्य द्या. त्यांना काय आवडतं तेच खाऊ पिऊ घाला. म्हणजे हळूहळू त्यांची मानसिक स्थितीही चांगली होईल आणि त्यांना बरं वाटायला लागेल. कॉलनीतील बायांनी संध्याच्या नवऱ्याला विचारलं, संध्याला काय आवडतं ते आम्हाला सांगा, आम्ही घरून बनवून आणू. संध्याचा नवरा म्हणाला, सॉरी, पण मला माहितीच नाही. मी कधीही तिला विचारलं नाही आणि तिनेही मला कधी सांगितलंच नाही. क्षणभर सगळे निशब्द झाले. काही जणींच्या मनात विचार आला, एवढी वर्ष एकत्र संसार करून बायकोची आवड निवडही माहीत नाही. आणि काही जण पुटपुटत होते, नवऱ्याला बायकोची काळजीच नाही. त्या क्षणी स्वराच्या मनात वीज चमकली. आपल्याला सुद्धा घरात कोणी विचारतं का, तुला काय आवडतं, काय आवडत नाही? आपण मात्र घरातल्या सगळ्यांची आवड निवड बघतो. त्या दिवशी ती रात्रभर विचार करत होती. दुसऱ्या दिवशी तिने आर्यनला फोन लावला. अहो, कुठे आहात तुम्ही? कामात आहात का? ऐका ना, येताना माझ्या आवडीची आईस्क्रीम घेऊन या बरं. आर्यन म्हणाला, तुझ्या आवडीची कोणती? तुम्हाला माहीत नाही का? आर्यन म्हणाला, नाही, मी तर नेहमी माझ्या आवडीची आणतो. तसंही तुला तेच आवडतं ना? नाही, मला पिस्ता बदाम आवडतो, स्वरा म्हणाली. आर्यन काही वेळ शांत राहिला. मग म्हणाला, ठीक आहे, येताना घेऊन येतो. दुसऱ्या दिवशी रुग्णालयात गेले. संध्याताई अजूनही अर्धवट बेशुद्ध अवस्थेत होत्या. संध्याताईची आई तिच्या बाजूलाच बसली होती. स्वरांनी त्यांना विचारलं, संध्याताईंना काय आवडतं? संध्याताईची आई म्हणाली, तिला पुरणपोळी खूप आवडते, रंगकाम आवडतं, गाणी म्हणायला आवडतं. पण लग्नानंतर मात्र तिने सगळं थांबवलं. कारण आम्हीच तिला शिकवलं होतं, लग्नानंतर स्वतःपेक्षा स्वतःच्या कुटुंबाला प्राधान्य दे. ती रडत म्हणाली, आपण मुलींना नेहमी शिकवतो, नवऱ्याला खुश ठेव, सासरचं बघ, स्वतःला विसर. पण ही शिकवणच त्यांना हळूहळू आतून रिकामी करते. संध्याचा नवरा अपराधीपणाने म्हणाला, आई, तुम्ही आता नका काळजी करू. संध्या नक्कीच बरी होईल. मी आता सर्व प्रयत्न करीन. तिची नीट काळजी घेईन. काही आठवड्यानंतर संध्याला आता बरे वाटू लागले होते आणि ती आता बऱ्यापैकी नॉर्मलही झाली होती. तिचा नवरा आता तिची काळजी घेत होता, तिला जपत होता, तिची आवड निवडही पाहत होता.
या लहान लहान बदलांनी वातावरण बदलून गेलं. कॉलनीतल्या कुणीतरी सासूबाई म्हणाल्या, आज माझ्या सुनबाईला वडे आवडतात ना, म्हणून बनवले आहे. तर कुणाचा तरी नवरा त्याच्या बायकोला नाटक बघायला घेऊन जात होता. त्या छोट्या छोट्या कृतींनी कॉलनी उजळून गेली. स्वरानेही आता स्वतःला थोडा वेळ द्यायला सुरुवात केली. ती पुन्हा रंगकला काढू लागली. तिचं टेबल आता रंगाच्या बाटल्यांनी भरलेलं असायचं. आर्यन ऑफिसमधून आला की ती त्याला दाखवायची, हे बघा, आज काय रंगवलं आहे. तो म्हणायचा, वा, खरंच तू छान करतेस. आर्यनलाही जाणवू लागलं की ती हसतेय, तिच्या डोळ्यात पुन्हा जुनी चमक आली आहे. एके दिवशी त्याने तिचा हात धरला आणि म्हणाला, स्वरा, आधी मी तुला गृहीत धरलं होतं, पण आता समजलं, तुझ्या मनाचा रस्ता ऐकण्यातून जातो. तुझं हृदय खुश असेल तर घरही खुश राहतं. स्वरा हलकेच हसली. आणि पतीच्या हृदयाचा रस्ता पोटातून जातो, पण पत्नीच्या हृदयाचा रस्ता तिच्या सन्मानातून आणि तिच्या ऐकण्यातून जातो. काळ हळूहळू पुढे सरकत गेला. संध्या आता तिच्या पतीसोबत नवं जीवन जगत होती. स्वरा आपल्या घरात रंग आणि हास्य घेऊन आली होती. स्वराने एका लेखात लिहिलं होतं, घर चालवणं हे स्त्रीचं कर्तव्य आहे, पण स्वतःला हरवणं तिची नियती नाही. पतीच्या हृदयाचा रस्ता पोटातून जातो, पण पत्नीच्या हृदयाचा रस्ता तिच्या ओळखीतून जातो. तिला विचारलं पाहिजे, तुला काय आवडतं? हाच प्रश्न कधीकधी आयुष्य वाचवू शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.